नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
हे नमस्कार, हे कुरुलचे शेतकरी आहेत अ, बाळासाहेब लांडे पाटील. तर आज आपण त्यांच्या पपईच्या प्लॉटमध्ये आहोत आणि पपईचे जे शेतकरी असतात ते यूट्यूबवर नेहमी चांगले चांगले व्हिडिओ सर्च करत असतात आणि त्या माध्यमातून लोकांना मार्गदर्शन मिळत असतं. तर आज आपण हे लांडे पाटील साहेब यांची जी प पपईची बाग आहे, मी स्वतः या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली. अतिशय उत्तम क्वालिटीची पपई त्यांनी उत्पादित केलेली आहे आणि विशेष म्हणजे मार्च महिन्यामध्ये लागवड केलेला हा पपईचा प्लॉट आणि सध्या असलेली त्याची स्थिती, या पपईच्या प्लॉटनं झेललेली संकटं, यांचं म्हणणं असं आहे की ह्या प्लॉटमध्ये पावसाचं पाणी थांबलं होतं, त्यामुळे थोडं आम्हाला भीती वाटत होती. पण मार्च संपून आज सध्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे आणि या दरम्यान यांनी साधारणपणे चाळीस टनाच्या आसपास पपई विक्री केलेली आहे आणि आजही बागेमध्ये खूप चांगला माल आहे. तर आज आपण त्यांची थोडी चर्चा करूया. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
नमस्कार नमस्कार. बाळासाहेब चंद्रकांत लांडे पाटील, कुरुल.
कुरुल. अं, कुठली व्हरायटी आहे पपईची?
पंधरा नंबर.
पंधरा नंबर. पंधरा नंबर व्हरायटी या बाबतीत ही शेतकऱ्यांनी विकसित केलेली व्हरायटी आहे, ही कुठल्याही विद्यापीठाचा वाण नाही. तर अतिशय सुंदर व्हरायटी आहे. अं, हे जी लागण तुम्ही मार्चला केली होती, सोळा मार्च दोन हजार चोवीसला किती रोपं लावली तुम्ही?
मार्च, सोळा मार्च दोन हजार चोवीस. तेवीसशे.
तेवीसशे. आणि एरिया किती आहे प्लॉटचा?
सव्वा दोन एकर.
सव्वा दोन एकरामध्ये तेवीसशे रोपं बसवली.
सव्वा लावले हा.
अं, माल किती तुटला?
चाळीस टनाच्या आसपास माल तुटला.
चाळीस टनाच्या आसपास. आणि साधारण दर काय भेटला तुम्हाला?
साधारण दर सात रुपयापासून एकवीस रुपयापर्यंत.
सात रुपयापासून एकवीस पर्सेंट.
एकवीस रुपये.
आणि आजही प्लॉटमध्ये भरपूर माल आहे,
भरपूर माल आहे. माझ्या अपेक्षेनं पन्नास टन माल माझा झाडावर आहे, चाळीस ते पन्नास टन.
आहे चाळीस ते पन्नास टन नक्की आहे.
आणि सेटिंग चालू आहे अजून.
सेटिंग चालू आहे. हां, प्रत्यक्ष आम्ही ते पाह पाहतोय की भरपूर वर सेटिंग आहे, झाड एकदम चांगलं आहे आणि झाडाची कॅनॉपी जी आहे, पानांची संख्या, पानांची क्वालिटी खूप सुंदर आहे.
सेटिंगचं
तर अं, यांनी या पपईच्या म- पिकामध्ये आंतरपीक सुद्धा घेतलेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला थोडं सांगा.
आंतरपीक एक फ्लावर कोबी आणि झेंडू.
हां, झेंडू.
हॅलो.
हे मधलं अंतर साडेतीन फूट असल्या कारणानं
हां,
हां
साडेतीन फुटावर झेंडू लावला
हॅलो.
हां,
आणि दोन रोपाच्या मध्ये आठ रोपं फ्लावरची लावली.
आलो आलो.
फ्लावरची लावली म्हणजे त्याचं पण तुम्हाला उत्पादन भेटलं.
फ्लावरची उत्पादन उत्पादन
कॉलनीवर आलो, कॉलनीवर.
अतिशय सुंदर, खूप
फ्लावरला एका गड्डीला पस्तीस ते चाळीस रुपये रेट मिळाला.
बर.
आठ हजार गड्डी होती, साधारणतः साडेपाच हजार गड्डी विकायला सापडली.
हां हां हां, बेस्ट.
आणि पुन्हा झेंडू सात हजार साडेसात हजार रोप होतं, खाली तीस रुपये वर पंच्याऐंशी रुपये दर मिळाला.
हां, बरं बरं. अच्छा,
आणि झेंडूचं पण चांगलं म्हणजे जवळजवळ सात आठ टन झेंडूचं उत्पादन निघालं.
बा म्हणजे शेती म्हणजे ह्यांनी मल्टिपल शेती केल्याचा प्रकार आहे.
फ्लावर कोबी लावला आहे, त्यातच झेंडू लावला आहे, त्यातच दीर्घकालीन उत्पादन देणारा पपई लावलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याचं मॅनेजमेंट हे असं असतं आणि असं असायला पाहिजे. तर जमिनीच्या तयारीच्या संदर्भात काय सांगाल आपण, काय कशी तयारी करायला पाहिजे आपण
जमीन पपई लागवडीच्या अगोदर धने म्हणजे कोथिंबीरीच प्लॉट होता, कोथिंबीर होती, म्हणजे रान मोकळं असल्यामुळे काय घट झालेलं नव्हतं.
त्यात? बरं बरं. हां हां
रोटरन फनपाळी केली, बळी मारून फनपाळी केली, असं हाय असं प्लेन रानावर ड्रीप हातरली, रोपं लावली थेट.
हां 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 बरं. थेट खतभरणी वगैरे परत काय
त्याच्यानंतर परत काय अर्धी पाटी शेणखत एका झाडाला, एका झाडाला, ते बी दोन महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर.
प्रत्येक बुडाला, त्याच्यावर हा प्लॉट दोन महिन्यानंतर. आणि ह्याला व्हायरसची भीती जास्त लोक घालतात, काय तुमचं मत?
आता ते व्हायरस बघा, नैसर्गिक आपत्ती आहे, आपल्या बागेवर अजून व्हायरसचं झाड नाही.
नाही नाही, मी पण बघितलं प्रत्यक्ष प्लॉटमध्ये बघितलंय की झाडावर व्हायरस कुठं दिसत नाही, पण एकदम प्लॉट क्लिअर आहे.
नाही नाही.
तर मग फवारण्यांचं कसं असतं व्यवस्थापनेचं?
आता मी कसं होतं, अगोदर झेंडू आणि फ्लावर होता, कोराजेन चांगली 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 हे जे औषधं फवारत होतो.
हां हां हां
झेंडू आणि फ्लावर कोबी निघाल्यावर मी एकदम साधी रोगर, कराटे, एम पंचेचाळीस, बायोस्टीन या साध्या औषधाची फवारणी प्रत्येक पंधरा दिवसाला एकदा.
हम्म. हम्म, बस. म्हणजे साध्या औषधावर सुद्धा पपईचा प्लॉट येऊ शकतो अशा प्रकारची त्यांची माहिती आहे.
पपईला माझ्या मते रोग नाहीत, कुणाचं नाही आहे, व्यवस्थापन चुकतं.
हां, फक्त आपलं व्यवस्थापन चुकतंय. हां बरोबर,
आती फवारणी करायची पपईला गरजच नाही, फक्त थ्रिप्ससाठी आणि धावण्या करपा भुरीसाठी एम पंचेचाळीस कराटे किंवा रोगर ही साधी वास येणारी औषधं.
गरजच नाही. हां हां, असली औषध, वास येणारे औषध. आणि विशेष म्हणजे मी आम्ही या प्लॉटमध्ये सध्या आहोत, ह्या प्लॉटवर आम्हाला अजिबात बांधणी केलेली दिसत नाही. म्हणजे बेड तयार करणे, त्याला बुंद्याला माती लावणे असे प्रकार केलेले नाहीत. हाय याच्यावर प्लॉटसुद्धा एकदम सक्षमपणे आलेला आहे. तर खूप छान आम्हाला वाटलं लांडे पाटील, तुम्हाला भविष्यात सुद्धा उत्पादन चांगलं मिळत राहो आणि तुमची शेतीची माहिती किंवा तुमच्या अनुभवातून नक्की एक दोन शेतकरी प्रेरणा घेतील, त्यांचाही अनुभव त्याचा उपयोग होईल. आज आम्हाला या ठिकाणी तुम्ही माहिती दिली, आम्हाला बो बोलायची संधी दिली, की तुमचा प्लॉट बघून आम्हाला सुद्धा आनंद वाटला. तर तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
राम राम.